खरं तर मंत्रिमंडळ बैठकीवर धनंजय मुंडेंवरील आरोपांचं आता सावट आहे. अगदी थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू होईल. पायाभूत प्रकल्पांना आधार कार्डच्या धर्तीवर युनिक I D देण्यासंदर्भात सुद्धा आज सादरीकरण होणार आहे. मैत्री पोर्टल टू पॉईंट झिरो संदर्भात सुद्धा मंत्रिमंडळात चर्चा होणार आहे. तर मुळशीच्या टेमघर प्रकल्प गळती संदर्भात ही खलबतं होणार आहेत. बातम्या आपण पाहतोय, अगदी थोड्याच वेळात राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीला सुरुवात होणार आहे. खरं तर या मंत्रिमंडळ बैठकीवर सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावर झालेल्या आरोपांचं सावट आहे. सोबतच आजची ही मंत्रिमंडळ बैठक यासाठी सुद्धा महत्त्वाची असणार आहे, कारण काल मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या तातडीच्या बैठकीला एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहिलेले नव्हते. त्यानंतर आजची ही बैठक महत्त्वाची ठरणार आहे. प्रतिनिधी सुशांत सावंत फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सुशांत, खरं तर दोन मुद्दे महत्त्वाचे असतील. पहिलं म्हणजे कालच्या बैठकीला एकनाथ शिंदे उपस्थित नव्हते, आजच्या बैठकीला ते बैठकीला हजर राहतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आणि दुसरा मुद्दा, नुकतीच पार पडलेली अंजली दमानिया यांची पत्रकार परिषद, धनंजय मुंडे यांच्यावर काही पुरावे दाखवत त्यांनी आरोप केलेले आहेत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, दोन मुद्दे महत्त्वाचे असतील. पहिला मुद्दा, एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. दुसरा मुद्दा हा धनंजय मुंडे यांच्यावर केलेल्या आरोपांसंदर्भातला. अंजली दमानिया यांची पत्रकार परिषद नुकतीच पार पडलेली आहे. त्यांनी धनंजय मुंडे यांच्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळातील काही घोटाळे पुराव्यांसकट समोर आणते असं म्हणत काही पुरावे सुद्धा दाखवलेले आहेत. आता या पुराव्यांची पडताळणी होणं सुद्धा गरजेचं असेल. तर अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपांवर निलेश राणे यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
सातत्याने पुरावा सादर करतायत. योग्य एजन्सींकडे त्यांनी जर तो पुरावा सादर केला तर एजन्सी त्याच्यावर डिसिजन घेणार आहेत. कोण त्याच्यामध्ये आरोपी असावा नसावा हे एजन्सी करणार, पोलीस यंत्रणा करणार. म्हणून जेवढं पत्रकारांना त्या देत आहेत, मा माझी अशी खात्री आहे की त्या यंत्रणेलाही देत असतील. यंत्रणा त्याच्यावरती योग्य तो निर्णय घेतील.